नमस्कार भावांनो बहिणींनो, आता हा पा माझ्या पप्पाची मम्मी आहे, मै आजी आहे आणि ही मम्मीची मम्मी. ही तर तुम्ही एवढं पाहिलंच आहे मै आजी. पण मै आजी आता आली माया भेटीला, तर म्हणलं चला तुम्हाला दाखवून घ्यावा म्हणलं. मै आता बाप आजी आहे, ही माय आजी, दोन आजी आहेत. <laughs> तर कशा वाटल्या माय आजी तर नक्की सांगा मला. ही माय आजी आणि बाप आजी दोघीला जीव लावत्यात मला माय आज्या. आहे का नाही छकू? जीव लावत्यात का नाही? मग म्हातारी माय आता बोलन तुम्हाला काही. बोल माई मला तू माया संग.
काय बोलू?
<laughs> मला बोल ना मला.
असं का? नादर राहत बाई तिकडं हुशारीनं यानं.
<laughs> माय <laughs> माय म्हणती शिटी आहे बाई चांगली राज आहे हुशारीनं, असं सांगायला लागली.
<laughs> चार आहे. हा हो.
आता मी गावाकडे येतो म्हणलं तुम्हाला आलं का आलं की शे दाखवा.
हा
आता तिकडं पण जाईन मी माझ्या काकाच्या घरी, त्याच्या सोबतचा हेडो काढीन मी.
हा
आता तिकडचं तुम्हाला दाखवीन माझा सगळा परिवार.
हा हो.
इकडे आई बाबाच राहतात, तर मग दाखवीन मी तुम्हाला सगळे.
हा नादर राहायचं.
तर आता मग <laughs>
सिटी सिटी हुशारीनं राहायचं.
काल आता माझ्या भावाला घेतलं होतं, म्हणलं आता दोन्ही आज्या घ्यावा. आता तुम्हाला माझा परिवार हळूहळू दाखवते. तुमची ताई आता 2-3 दिवस येतं काहीतरी तुम्हाला नवीन दाखवते. आता मग काका काकू सगळे दाखवीन. काल आता एका भावाला घेतलं आणि बाकीचे लाजतेत. तर मग माईला न्यायला म्हणलं या आता, त्या काय बोलत नाहीत काय त्या मुख्याच्या. <laughs> तर त्या काय नाही बोलायला लागल्या आता. तर मीच तुमच्या संग बडबड करते दर दिवस. आता हे सगळे लाजतेत. काल मा भाऊ बोलला मस्त गडगड, सगळे म्हणू लागले मस्त बोलला म्हणे तो भाऊ, पहिली बार घेतलं तर.
बरं झालं मग.
हाय का नाही छकू?
हम्म.
कमेंटी आल्या तुला छान छान, म्हणे मस्त बोललाय तुमचा भाऊ. <laughs> आता म्हाताऱ्या माईला काय बोलणार आहे म्हातारी माय, ते हसायला लागलाय तुला, तू काही बोला ना तर.
मग काय बोलता काय?
<laughs> माय जेवण केलं का?
हं. हो.
जेवण घेऊन झाले, आता भांडे गिंडे घासले, सगळे काम झालेत आमचे. म्हणलं हेडो काढा आणि टाकून द्या.
आणि काय फुटू मुटू. हं.
चला आता तिकडचं काढू थोडं. मस्त वातावरण दिसायला लागलं ना चकू रोडवरच. तुला आवडलं का? हम्म? नदी दाखव वर यायला आपल्या गावची.
कशी नदी आहे मम्मा ती?
हा लय नदी मोठी नाही म्हणा.
नदी बघ ना कशी.
पहा आमच्या गावा मायरातला पूल पहा. आता तुम्हाला दाखवते मी. एवढी काय नदी वाहू नाही राहिली म्हणा पावसानं, है ना?
पहिली बार इथं कसं झालंय छकू हे?
गंध आले.
हा, एवढी नाही वाहत नदी, असं गाव आहे म्हणा. पा दाखवू छकू हे असं इकडचं छकू. इकडे कॅमेरा फिरव, इकडं पा कसं जंगलासारखं झालंय तिथं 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 आहे का नाही? शांत वातावरण आहे इथं नदीचं.
चल मम्मी, मला भीती वाटते मोबाईल पडायची.
छकू दीदी म्हणती मला भीती वाटते. काय भीती वाटते छकू तुला?
बघ ना कसं खुल्लं खुल्लं आहे.
हा, कसं वाटायला लागले?
खुल्लं खुल्लं बघ ना कसं आहे. छान.
हा, आता इथला आपला 5 मिनिटाचा video काढून ठेवायचा आणि गजानन बाबाच्या मंदिरावर जाऊ ना आता आपण video काढू आता.
छान वाटतंय ग.
हा, तर छकू दीदीला म्हणलं आता आपण इकडचंच वातावरण दाखवा म्हणलं, तुम्हाला इकडचं काही दाखवलंच नाही म्या. तर आता तुमची ताई इकडचं 5 मिनिटाचं बनवणार आहे. बनवला होता मी video, पण मग तो YouTube टाकायच्या आधीच डिलीट मारल्या गेला. म्हणजे मी डिलीट मारला तो काय तरी म्हणलं जाऊ द्या तिकडं. तर आता तुम्हाला निवांत मी आले, आता घरचे कामं होईल, मस्त छानसा video बनवा म्हणलं. इकडं पण पहा किती हे लय भारी आहे ना छकू. इकडचं वातावरण दाखवलंच नाही तुम्हाला. हे पहा कसे दुकान आहे तिकडं. छकू दिदीन मी निवांत आले इकडं आता. तुमच्या ताईनं स्पेशल आज साडी घातलेली हेडो. तर माझ्या छकू दिदीनं कॅमेरा धरेले आता. म्हणलं छकू दिदीला म्हणलं तूच धर, मी काय कोणाला घेत नाही, मला आहेत ना 2 लेकरं, असं थोडं आहे आपल्या लेकरं नाहीत म्हणून. आणि स्वतःच्या दमवर चॅनल काढेले का दुसऱ्याच्या हिंमतीवर थोडं का यानं यावा माझ्या चॅनलमध्ये का त्यानं यावा तेव्हा मग मग चॅनल चालन. स्वतःच्या हिमतीनं काढेले आणि ते पण माझ्या नवऱ्याचा फुल सपोर्ट आहे म्हणून तेव्हा मग चॅनल आहे. आमच्या गावाकडे कोणी YouTubeवर नाही, पण ज्याला किंमत आहे त्यालाच आहे, नाही तर बाकीच्याला किंमत नाही आहे. छकू हे पा कसा ऑटो भरून चाललाय फुल. इकडं पण हिरवे झाडं आहेत, मस्त निसर्ग वातावरण वाटायला लागले एकदम छान. तर इकडं पण बिल्डिंग दाखव कशी आहे पा. स्पेशल व्हिडिओ बनवायचा आज सगळ्या वातावरणाचा 5-6 मिनिटाचा. आणि माझी पण इच्छा होती, तुमच्या दाजीनं मला लय भारी फोन घेऊन दिले म्हणे क्वालिटी चांगली आली पाहिजे, तुझे व्हिडिओ पण छान आले पाहिजे. तर मी काय सस्ता मोबाईल नाही घेते, छान मोबाईल आहे तो. तर इकडचं पा कसं वातावरण आहे, गाड्या पाय कशा गाड्या रोड वाचे. तर माझ्या छकू दिदीला मी म्हणलं धर बाळा, मग ते तर मदत करतेतच, पण छकू दिदीला नाही आवडत हेडत, त्याच्यामुळं. तिकडं पण मस्त वातावरण आहे ना छकू. तर स्पेशल आले मी हेडो काढायसाठी. का गाड्या घेतल्या का? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.